या कनेरखेडचे राणोजी शिंदे मराठा साम्राज्य राखण्यासाठी ग्वाल्हेरला गेले. राणोजी शिंदेची लेकरं म्हणजेच दत्ताजी, जायाप्पा, महादजी इत्यादींनी नेहमीच पराक्रमाची शर्त केली. त्यात अर्थात जानकोजींचं सुद्धा नाव आलं. त्यामुळे या शिंदे घराण्याचा व एकनाथ शिंदे घराण्याचा काडी मात्र संबंध नाही. अगदी कर्तृत्वाची सुद्धा तुलना होऊ शकत नाही. जे शिंदे घराण्याचं कर्तृत्व होतं त्याच्या नेमकं उलटं कर्तृत्व एकनाथ शिंदे यांनी केलंय. मराठा साम्राज्याच्या विरोधात जेव्हा नजीब खानाने चाल केली, त्यावेळी दत्ताजी शिंदेंनी नजीब खानाला बुरांडीच्या घाटात नाकीनऊ आणले होते. परंतु दत्ताजींकडे सैन्याची कमतरता होती. नजीब खानाने आयत्यावेळी नव्या दमाची सैन्याची तुकडी अचानक आणली. त्यामुळे झालेल्या घनघोर लढाईत दत्ताजी शिंदेंचा शिरच्छेद करण्यात आला. नजीबाची तलवार दत्ताजींच्या मानेवर होती. त्यावेळी दत्ताजींना नजीबाने विचारलं, "क्यों पाटील, और लढोगे?" नरड्यावर तलवार असतानाही दत्ताजींनी बाणेदारपणे उत्तर दिले, "बचेंगे तो और भी लढेंगे." त्यानंतर नजीबाने दत्ताजींचा शिरच्छेद केला. मानेवर तलवार असतानाही नजीबासमोर शरण न जाण्याचा बाणेदारपणा दत्ताजी शिंदे यांनी दाखवला होता. पण एकनाथ शिंदेच्या एका पीएला ईडीची नोटीस येताच शिंदेंनी लगेच शेपूट टाकले. मोदी शहा यांच्या पुढे शरणागती पत्करून लोटांगण घातले. अख्ख्या महाराष्ट्राची अस्मिता मोदी शहांच्या पायात नेऊन टाकली. बाळासाहेब ठाकरे या मराठी माणसाने स्थापन केलेला शिवसेना पक्ष परप्रांतीय गुजरात्यांच्या दावणीला नेऊन बांधला. हे पाप एकनाथ शिंदे व 40 चोरांनी केलं.